गृहराज्यमंत्री yogesh kadam असं म्हणाले पत्रकार परिषद घेऊन की तुम्ही म्हणजे अनिल परबांनी सभागृहामध्ये, विधिमंडळामध्ये माझ्या आईचा अपमान केला, जिथे की माझ्या बाबतीत office of profit and conflict of interest होतच नाही. तुमच्याकडे असे काय पुरावे आहेत की ज्यावरून तुम्ही योगेश कदमांचा राजीनामा मागताय?
अतिशय साधी सरळ गोष्ट आहे. आपल्याला dance bar महाराष्ट्रात प्रतिबंध आहे, डान्स बारला, हे तर मान्य आहे? मान्य आहे की नाही?
हो.
dance bar महाराष्ट्रात नाही. यांच्या डान्स बार वरती तीस पाच दोन हजार पंचवीस ला रेड झाली, पोलिसांनी छापा टाकला, बावीस बार मला अटक झाल्या, बावीस गिरायक अटक झाली, पाच स्टाफ अटक झाला, उडवलेले पैसे पंचनामा झाला, पोलिसांनी त्याचा व्हिडिओ काढला आणि पंचनाम्याच्या कॉपीमध्ये सगळं सविस्तर लिहिलेलं आहे. यांच्या आईच्या नावाने परवाना आहे हे ह्यांनी मान्य केलंय. याच्यापेक्षा मी अजून काय पुरावा देऊ? हा जर माझ्या घरात नातेवाईकाच्या नावाने, ज्या घरात मी राहतोय, माझे वडील आई मला डिफेंड करतायत, असं तर रामदास कदमने सांगितलं नाही ना की या मुलाला मी घरातनं हाकलून दिलाय, या मुलाचा माझा काय संबंध नाही, पेपर नोटीस दिली आहे की आमचा काय संबंध नाहीये. जेव्हा माझ्या घरातला व्यक्ती जो माझ्याशी संबंधित आहे, ब्लड रिलेशन मध्ये आहे, तो मी ज्या खात्याचा मंत्री आहे त्या खात्यामधला अवैध धंदा करतोय, माझी काय जबाबदारी नाही? ऑफिस ऑफ प्रॉफिट
पण जर का खरंच डान्स बारचा लायसन असेल तर तुम्ही रामदास कदम यांना विरोधी पक्ष नेते केलं, रामदास कदम यांना तुम्ही कॅबिनेट मंत्री केलं होतं, तुमच्याही लक्षात आलं नाही.
डान्स बारला डान्स बारला ऐका नाही, सांगतो मी तुम्हाला. रामदास कदम यांचा रेस्टॉरंट आणि बार याचं त्यांना परमिशन आहे आणि रेस्टॉरंट आणि बार चालवायला आमची बिलकुल हरकत नाही, कारण तो कायदेशीर धंदा आहे. आमचं ऑब्जेक्शन डान्स बारला आहे. तुम्ही नीट समजून घ्या. रामदास कदम ज्यावेळेला विरोधी पक्ष नेते होते, ज्यावेळेला मंत्री होते, त्यावेळेला त्यांचा रेस्टॉरंट अँड बार होता. रेस्टॉरंट अँड बार चालवायला आजही आमची हरकत नाही आणि कोणच हरकत घेऊ शकत नाही, कारण तो कायदेशीर धंदा आहे.
याची काही माहिती आहे का की डान्स बार मध्ये ते लायसन कधी कन्व्हर्ट झालं?
हा डान्स बारला लायसनच नाही, नीट समजून घ्या.
ओके.
लायसन ऑर्केस्ट्राला मिळतं. ऑर्केस्ट्राचे नियम आहेत, तिथे प्लॅटफॉर्म असावा लागतो, तिथे पाच सिंगर असावे लागतात, त्या सिंगरच्या गळ्यामध्ये आयडेंटिटी कार्ड असावं लागतं आणि त्या सिंगर खाली उतरू शकत नाहीत. इथे बावीस मुली नाचताना सापडलेल्या आहेत, हे अवैध आहे. बावीस मुलींचा नंगा नाच तिथे चालू होता, गिरायक पैसे उडवत होते. हे अनैतिक आहे, नीट लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळे आणि ह्या डान्स बार वरती याच्यापूर्वी दोन हजार तेवीस मध्ये तीन वेळा रेड झालेली आहे. याच कारणास्तव ज्या वेळेला एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री होते, म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर यांना असं वाटायला लागलंय की आम्हाला कोण विचारू शकत नाही. हे जे म्हणतायत ना की आम्ही चालवायला दिलाय, आम्हाला ज्या वेळेला कळलं त्यावेळेला आम्ही बंद केला. अहो दोन हजार तेवीस ला या डान्स बार वरती रेड झालेली आहे, तरी दोन हजार पंचवीस मध्ये dance bar चालू आहे.
तुम्ही मुख्यमंत्र्यांनाही भेटलात, devendra fadnavis आंना भेटलात ना आणि तक्रार दिली, पुरावे दिले, काय म्हणाले?
मुख्यमंत्री हतबल झाले. मुख्यमंत्र्यांना भेटलो, राज्यपालांना भेटलो, सगळे पुरावे दिले, एफ I आरच्या कॉपीज दिल्या, पंचनाम्याच्या कॉपीज दिल्या, व्हिडिओज दिले. मुख्यमंत्री हतबल आहे. मुख्यमंत्र्यांना दिल्लीतनं कदाचित इशारा झाला असेल, काही करायचं नाही, गपचूप बसा, उपराष्ट्रपतीची निवडणूक आहे, यांची मतं आम्हाला हवी आहे.